Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
ही पुरा करता करिता devendra fadnavis लय कंड त्याला, मराठी मराठ्याच्या अंगावर घालायचा असा कंड आहे त्याला भयानक. नुसत्या टोळ्या जमीत. जर तुम्ही असंच बोलत राहिलात ना तर मग मी सुद्धा मागं पुढे सरकणार, कारण मग मग असा कचका असतो. मी एकदा भिडलो ना मी तुटतोय का मोडतोय याचा विचार करीत नसतो. devendra fadnavisला सध्या भांडणं घडून आणायचं, त्याच्या डोक्यात तेवढाच खटका आहे. त्याने चार पाच टोळ्या केल्या. एक आमदारांची केली त्या मावशीच्या माध्यमातून, तो काही समन्वय घेतो, काही आमच्या जवळचेच फोडतो, पत्रकारा परिषदा घ्यायला लावतो, त्याचं ते काम आहे. दुसरं त्यांनी छगन भुजबळच्या माध्यमातून एक टोळी तयार केलेली. आता राणे साहेबाला सोडलंय, परत एक कोणचा कोण आता ते ढक्कू मक्कू आमदार आलाय, एक डक्कू का मक्कू का नाही का देऊ, पॅन्ट फाडलेला ढोंगावर सगळे त्याच्या पॅन्टीला ठिगळं दिलेले, ते गचपण आलो कुडून, ते नसतं का बिल्डिंग कशी केर कचरा टाकलेला त्यातून उगल्यावनी कुत्रे मुतल्यावर छत्री उगती तसं कुकडून आलं मधीच एक. हे मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या पैदाशी हे मराठ्यांचं वाटोळं करायला लागले, वाटोळं करायला लागले. यांना नाही हे झालेत मोठी, यांना नाही आरक्षणाची राहिली गरज, यांना नाही गोरगरिबाची राहिली गरज. आणि मी काम करतो गोरगरिबाचं, यांना नाही सहन होत, यांना मी सहन व्हायना. यांना मोठा करायचा devendra fadnavis आणि मला मोठा करायचा मराठा, त्याच्यामुळे मी बी हटत नाही. तुम्हाला काय करायचं तर करा, मी तुम्हाला मोजितही बी नाही, एकाला बी नाही. हे असल्या टोळ्या आता काय असतं, हे जर आमच्यावर चाल करायला लागले तर प्रति चाल मराठ्याला करावीच लागणार. मराठी गप नाही बसणार, मग त्याला नाविलाज आहे, आमचा नाविलाज आहे. जर राणेसाहेब जाहीर धमकी देणार असले की मराठवाड्यात जाऊन त्याला बघतो काय करतो ते, आणि आमच्या devendra fadnavis बोलायचं, तुमचा devendra fadnavis आहे का? devendra fadnavisला बोलायचं नाही म्हणजे काय, रोज बोलणार त्याला, सोडीतच नाही त्याला आरक्षण नाही दिल्यावर. त्यांनीच वाटोळं केलंय. बा तुम्ही शहाण्णव कुळी आहेत, आम्ही शहाण्णव कुळीचे, आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, शहाण्णव कुळीचा धर्म आहे, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं उभं राहायचं. पूर्वीचे राजे महाराजे सुद्धा जिथं अन्याय होतो तिथं सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्याय बंद करण्यासाठी. जिथं मराठा समाजावर अन्याय व्हायला लागला, अत्याचार व्हायला लागला, जिथं दरेदरेच्या खाईत मराठा समाज पडला, तुम्ही त्याच्या बाजूने शहाण्णव कुळीने बोलायचं तर शहाण्णव कुळी जो आनंदात आहे त्याच्या बाजूने बोलतो, म्हणजे devendra fadnavisच्या बाजूने. तो मग वीस पोळ्या खातोय कोरोनाच्या, तो आनंदात आहे, त्याला काही लोड आहे का? इथं जनता अडचणीत आहे, यांच्या बाजूने उभं राहायचं, स्वतःला शहाण्णव कुळी म्हणून घेता, आणि तो महापापी सगळ्यात. ज्यांनी जे शहाण्णव कुळी म्हणतात ना स्वतःला, त्यांच्याच आई बहिणीचे डोके त्या देव devendra fadnavisने पडले, रक्ताच्या थारोळ्यात महिला पडल्या, त्यांना गोळ्या लागल्या. मग यांच्या अश्रू पुसणं गरजेचं आहे शहाण्णव कुळी म्हणणाऱ्यांनी, यांच्या रक्ताचे थेंब पुसणं गरजेचं आहे शहाण्णव कुळी म्हणणाऱ्यांनी.
तर ज्यांनी गोळ्या घालायला लावल्या त्याच्या बाजूने उभा राहत आहे. असले शहाणुकुळी आहेत का तुम्ही? शहाणुकुळीवर हे संस्कार आहेत. शहाण्णव कुळी क्षत्रिय मराठी अन्यायाच्या बाजूने लढत असतात आणि तुम्ही devendra fadnavis मोठा करायसाठी मला धमक्या द्यायला लागले का? तर मी गोरगरिबाचं काम करतो, मला माझा समाज मोठा करायचा आहे ना. माझी फक्त विनंती आहे, राणे साहेबांना मी दादा म्हणतोय आदरानं, कारण त्यांचं योगदान आहे समाजासाठी, काही होईना असेल आणि ते उपकार ठेवणारे मराठे. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलावं, devendra fadnavis बाजू घेऊन माझा मराठा समाज संपवायचे काम करू नये तुम्ही. माझी विनंती आहे, माझ्या विरोधात बोलू नका, मी तुम्हाला काय बोललो नाही. जर तुम्ही असंच बोलत राहिलात ना तर मग मी सुद्धा मागं पुढे सरकणार नाही, कारण मग मग असा कचका असतो. मी एकदा भिडलो ना, मी तुटतोय का मोडतोय याचा विचार करीत नसतो.
राणेची धमकी स्वीकारता तुम्ही?
मी म्हणतो त्यांची धमकीच नाही मी समजते, ते devendra fadnavis धमकी ही पुरा करता करिता devendra fadnavis लय कंड त्याला, मराठी मराठ्याच्या अंगावर घालत असा कंड आहे त्याला भयानक, नुसत्या टोळ्या जमितोय त्याची. आता अकरा महिन्यात एकच टोळी मी यशस्वी होऊ दिलेली नाही, एक बी. आता ही नवीन टोळी आणली. आता मला सांगा मराठी कशी गप्प बसतील? मी लढायला लागलो मराठ्यासाठी, तो लढायला लागलाय त्या devendra fadnavis. हे सगळेच आमदार, हे डाकू माकू फाकू, हे आत्या मावश्या, या सगळ्या ते त्यासाठी लढायला लागले. मराठ्याला कळत नाही का? उलट मराठ्यांना कालपासून पश्चाताप यायला लागला की या भाजपच्या आमदाराला मंत्र्याला उगाच मतदान केलं आपण. कारण आपल्या लेकरासाठी लढणारा ते बिचारा मनोज जरांगे, त्याच्या मागे हे सगळे जण लागले, त्याला उघडं पाडायचा प्रयत्न करायला लागले. आपल्या बाजूने बोलायचं तर हे devendra fadnavis बाजूने बोलायला लागले. भाजपमधला मराठा सुद्धा पूर्ण क्षमतेने आता बाहेर यायला लागला, पूर्ण क्षमतेने, कारण त्यांना कळून चुकलं जे आपल्या पोरांसाठी जातीसाठी नाही तो आपला नाही, मग यांनी कसा जातीच्या विरोधात जायला पाहिजे. माझी खरंच विनंती की राणे दादांना दादांना की त्यांनी मराठ्यांच्या विरोधात बोलू नये आणि मी तुम्हाला आव्हान दिलं नाही त्यामुळे मला धमकी देऊ नये. तुम्ही निर्णय तुमचा घ्यावा. तुम्ही जर बार बार बोलतच राहिले तर मी आता ऐकून घेत नसतो, मी ऐकून घेणार नाही, मी मग जशाल तसं सुरू करणार.